तर मैत्रिणींनो, आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने अळूच्या पानाचा रोल न करता वेगळ्या पद्धतीने अळूची वडी बनवत आहे. या अगोदर तुम्ही ही वडी कधी बघितली नसेल आणि अशा पद्धतीची खाल्ली देखील नसेल. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. येथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं आणि 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या टाकून याचं वाटण तयार करून घेणार आहे. येथे मी आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. येथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप भरून मी बेसन पीठ घेणार आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने किंवा कपाच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने देखील बेसन पीठ घेऊ शकता. तुमची पानं कितपत आहेत यानुसार बेसन पीठ कमी जास्त तुम्ही करू शकता. आता बऱ्याच वेळेस अळूची वडी खाताना घशात भरपूर वेळा खवखव होते. हे खवखव होऊ नये म्हणून आपण येथे खूप महत्त्वाचा एक पदार्थ त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे आपण किती जरी अळूच्या वड्या खाल्ल्या तरी काहीसुद्धा होणार नाही. हे त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा मी हळद वापरलेले आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेले आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातलेले आहे. आता आपण मिरचीचं प्रमाण, पावडरचं प्रमाण थोडंसं कमी घालणार आहे, कारण आपण हिरवी मिरची देखील इथे वापरणार आहे. जेव्हा आपण ओबडधोबड वाटण करून घेतलं होतं आलं, लसूण आणि मिरचीचं, ते देखील याच्यामध्ये 1 चमचा मी घालून घेणार आहे. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आपली अळू वडी बऱ्याच वेळेस खाताना घशात खूप खवखवते. ही खवखवू नये म्हणून चिंच अगदी 5 मिनिटासाठी मी पाण्यात भिजू घातली होती, त्याचं पाणी गाळून घेणार आहे. तर आता हे पाणी गाळून घेतलं आहे ते याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे. यामुळे किती जरी आपण अळूच्या वड्या खाल्ल्या तर अजिबात घशामध्ये खवखवत नाही. हे सगळं साहित्य इथे मिक्स करून घेणार आहे. सगळं साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये 2 टीस्पून तेल घालून घ्यायचं, जे आपण रोज रेग्युलर भाजीसाठी वापरतो ते. यामुळे अळूची वडी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत होते. तेल वापरून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून याचं घट्ट किंवा दाटसर असं बॅटर तयार आपण करून घेणार आहे. हे बॅटर जास्त पातळसुद्धा करायचं नसतं किंवा जास्त घट्ट देखील नसतं. तर थोडं थोडं पाणी काढून घालून मस्त असं स्मूथ असं हे बॅटर मी तयार करून घेते. आपलं हे बॅटर तयार होतं आहे तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. तुम्ही जर अजून sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अशाच वेगवेगळ्या आणि पहिल्यांदाच पाहिल्या नसतील अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी मी तुम्हाला रोजच आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. हे पाहण्यासाठी छान मस्त असं आपलं बॅटर स्मूथ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. या पद्धतीनेच अळूवडीसाठी बॅटर तयार करून घ्यावं लागतं. हे बॅटर आपलं इथे तयार करून झालेलं आहे.
बऱ्याच वेळेस अळूच्या पानांचा रोल केला जातो किंवा वेगवेगळ्या पद्धतीने अळूची वडी केली जाते. आज आपण अळूच्या पानाचा रोल न करता अतिशय वेगळ्या पद्धतीने ही अळूची वडी बनवत आहे. आतपर्यंत ही खुसखुशीत होते आणि झटपट आणि वेगळ्या पद्धतीने ही अळूची वडी आहे. यासाठी इथे मी उकडीची चाळण किंवा मोदकाची चाळण इथे घेतलेली आहे. याला छान असं तेल लावून घ्यायचं, थोडंसं जास्तच तेल लावायचं, यामुळे पटकन आपली अळूची वडी उकडल्यानंतर निघते, तुटण्याची शक्यता कमी असते. यासाठी तेल छान असं सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं. तेल लावून झालेलं आहे. आता अळूची पानं मी याचे देठ काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारचे अळू आहेत, हे गावरान अळूची पानं आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारची अळूची पानं घेऊ शकता. हे स्वच्छ धुवून घेतले होते आणि सुकायला देखील ठेवले होते, सुकून झालेले आहेत. आता अळूचे पानं आपण एक एक करून याचं या पद्धतीने बनवून घेऊया. अळूची पाने या पद्धतीने वडी बनवण्यासाठी मोदकाची चाळण घ्यावी किंवा तुम्ही एखाद्या कुकरच्या डब्यात देखील करू शकता. या पद्धतीने हे अळूचं पान मी ठेवलेलं आहे. शक्यतो मोठी पानं खाली घालायची आणि छोटी वरती. आता या अळूच्या पानाला जे आपण बॅटर किंवा बेसन तयार करून घेतलं होतं मिश्रण, ते या पद्धतीने पातळ सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं. अगदी पातळ स्तर हा सगळ्या बाजूने कडेपर्यंत लावून घ्यायचा. अशा प्रकारे लावून घेतल्यामुळे वडी आतपर्यंत कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग तयार होते. मध्ये तुम्ही तीळ देखील टाकू शकता आवडत असतील तर. कडेपर्यंत बेसन पीठ लावल्यामुळे ही अळूची वडी तेलामध्ये आपण डीप फ्राय किंवा तळताना देखील ती सुट्टी होत नाही आहे. तशा याचा छान मस्त अशा वड्या तळल्या जातात. यासाठी शेवटपर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत छान असं पीठ लावून घ्यायचं. बघा याप्रमाणे शेवटपर्यंत पीठ लावल्यानंतर आपण आता दुसरं अळूचं पान घेणार आहे. शेवटपर्यंत बेसन पीठ सगळ्या बाजूनी लावून झालेलं आहे. हे लावल्यानंतर वरची बाजू थोडीशी दुमडून घ्यायची, इकडली बाजू देखील थोडीशी दुमडून घ्यायची आणि खालचा भाग देखील दुमडून घ्यायचा आणि थोडंसं पान वरती सरकवायचं आणि आपण खालची बाजू देखील थोडीशी दुमडून घेणार आहे. आतमध्ये बेसन पीठ जर व्यवस्थित लावलं तर हा अळूचा रोल किंवा अळूचं पानातलं बेसन पीठ सुटत नाही. आपण याचा बॉक्स तयार करून घेतो किंवा चौकोन तयार करून घेणार आहे. यासाठी चारी कडा चौकोन आकार येईपर्यंत दुमडून घेणार आहे. बघा या पद्धतीने चारही बाजूच्या कडा छान दुमडल्या गेलेल्या आहेत आणि शेवटपर्यंत बेसन पीठ लावून घ्यायचं म्हणजे या कडा उलगडत नाहीत. अशा प्रकारे बॉक्स हा तयार करून झालेला आहे. आता अळूच्या पानाचं पान आपण दुसरं घेणार आहे. ते पान यावरती अगदी अधिक चिन्हामध्ये पानं ठेवायची. अधिक चिन्हामध्ये हे दुसरं पान देखील इथे ठेवणार आहे. जर या पद्धतीने केलं तर मस्त कुरकुरीत खुसखुशीत भरपूर लेअरवाली अळूची वडी तयार होते. बघू शकता आता मी हे अळूचं पान या पद्धतीने ठेवलेलं आहे. आता परत याला आपण छान कडेपर्यंत बेसन पीठ लावून घेणार आहे. तर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला हे अधिक चिन्हामध्ये पानं लावताना दिसतील. याच पद्धतीने अळूची पानं लावून घेणार आहे आपण.
शेवटी एक खूप महत्त्वाची टिप्स सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे अळूच्या वड्या अगदी वेगळ्या पद्धतीने 100% कुरकुरीत खुसखुशीत तुम्हाला सगळे विचारतील की कशा पद्धतीने ह्या अळूच्या वड्या केल्या आहेत. ही खरंच नवीन आणि साधी आणि सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला आवडेल. बघा शेवटपर्यंत येथे ही बेसन पीठ मी लावून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने वरच्या दोन्ही कडा परत आपण आतमध्ये दुमडून घेणार आहे किंवा बंद करून घेणार आहे. परत आपण याचा बॉक्स असाच आकार तयार करून घेणार आहे. या पद्धतीने वरची बाजू आणि चारही कोपरे अशाप्रमाणे दुमडून घ्यायचे. एक्स्ट्रा जो भाग बाहेर आहे तो मस्त असा दुमडून घ्यायचा. बघू शकता अतिशय मस्त असा बॉक्स तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपण आणखी तिसरं पान घेणार आहे. ते देखील आपण अधिक चिन्हामध्ये ही पानं खालून वर, पहिलं सुरुवातीला वर ठेवलं तर खालून वर अशा ह्या वेगवेगळ्या पद्धतीने ही पानं ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं, भरपूर लेअर पडतात. ही आळूची वडी दिसायला देखील खूप छान दिसते आणि वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे मुलांना देखील आवडते आणि सगळे देखील विचारतात कशी आणि कशा पद्धतीने केली. खरंच ही खूप वेगळी आणि दिसायला छान दिसणारी आळूची वडीची पद्धत आहे. बघा आता हे तिसरं पान घेतलं आहे, ते देखील असं ठेवायचं. म्हणजेच थोडक्यात आपण प्लस किंवा अधिकच्या चिन्हामध्ये हे पानं ठेवून घेतोय आणि बेसन लावून घेतोय. एवढी साधी आणि सोपी पद्धत आहे. बऱ्याच जणांना अळूच्या पानाचा रोल करता येत नाही, ते तरी खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. अतिशय मस्त. बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांचा रोल देखील तेलामध्ये अळूची वडी तळताना सैलसर होतो किंवा निसटतो. त्यांनी जर या पद्धतीने ही अळूची वडी बनवली तर नक्कीच त्यापेक्षाही खूप छान आणि मस्त कुरकुरीत आतपर्यंत ही अळूची वडी तयार होते. बघा मात्र बेसन पीठचा थर मात्र पातळ सगळ्या बाजूने द्यावा लागतो कडेपर्यंत, तरच ही अळूच्या वडीचे बॉक्स किंवा चौकोन छान तयार होतो. या पद्धतीने सगळ्या कडा परत बंद करून घ्यायच्या आणि याला चौकोनी आकार द्यायचा. अशा प्रकारे सगळी पानं मी याच पद्धतीने बेसन पीठ लावून तयार करून घेणार आहे. हे चौथं पान दाखवण्याचं कारण म्हणजेच की प्लस चिन्हामध्ये जर तुम्ही लावलं तरच ह्याच्या छान असा लेअर पडतात. एकाच साईडला किंवा एकाच दिशेने जर सगळी पानं लावून घेतली तर अळूच्या वड्यांचा आकार देखील छान येत नाही आणि लेअर देखील पडत नाहीत. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला बॉक्स तयार झालेला आहे किंवा मस्त चौकोन तयार झालेला आहे. अळूची पानं सगळी संपूर्ण लावून झालेली आहेत. आता याच ही चाळण आपण अळूवडी उकडण्यासाठी मी गॅसवरती अगोदरच इडली पात्र ठेवलं होतं. इडली पात्रामधले पात्र बाजूला काढून ही चाळण अशीच वरती ठेवणार आहे आणि इडली पात्राचं झाकण झाकून साधारण 4 ते 5 मिनटं ही अळूची वडी उकडून घेणार आहे.
तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर कढईत देखील तुम्ही पाणी घालून वरतीही चाळून ठेवून छान उकडून घेऊ शकता. 5 मिनटं मंद गॅसवरती ही अळूची वडी उकडून घ्यायला वेळ लागतो. साधारण 5 मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट या पद्धतीने अळू वडी छान सेट होती. हात लावून बघायचं, हाताला बेसन पीठ नाही लागलं तर समजायचं अगदी परफेक्ट ही अळू वडी सेट झाली. बघू शकता मी बोट लावलेला आहे, बोटाला अजिबात बेसन चिकटत नाही, म्हणजे वडी अगदी परफेक्ट सेट झाली. ही वडी मात्र थंड झाल्यानंतरच कापून घ्यायची, गरम असताना कापली तर अळूवडी छान कट होत नाही. बघू शकता अगदी साधी सोप्या पद्धतीने मस्त चाकू देखील सहज निघतोय, याला बेसन लागत नाही, म्हणजे मस्त आतपर्यंत ही अळूची वडी आपली उकडली गेली आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे आकार कट करू शकता, पण मी चौकोनी आकारामध्येच या अळूच्या वड्या कट करून घेणार आहे. मस्त भरपूर लेअर पडलेल्या अळूच्या वड्या अशा प्रकारे जर कट केल्या तर खूप छान दिसतात आणि खायला देखील खूप खमंग लागतात. आता थोड्याशा मोठ्या आकारात मी अळूच्या वड्या कट करून घेणार आहे, तुम्ही यापेक्षा छोट्या छोट्या आकारात देखील कट करून घेऊ शकता. अतिशय मस्त सहज ह्या अळूच्या वड्या कट होतात, म्हणजे अगदी मस्त आपली ही अळूची वडी येथे सेट झालेली आहे. त्यातली एक वडी तुम्हाला मी उचलून दाखवते, बघा किती मस्त लेअर पडलेले आहेत, अतिशय मस्त शेवटपर्यंत ह्या अळूच्या वड्या सेट झाल्यात. आता आपण एक तळून दाखवते. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल छान कडकडीत झालेलं आहे. कढईमध्ये बसतील एवढ्याच अळूच्या वड्या घालून ह्या तळून घ्यायच्या. मी ते 3 घातलेल्या आहेत. मंद गॅसवरती ह्या अळूच्या वड्या तळून घ्यायच्या खरपूस रंग येईपर्यंत, तरच ह्या अळूच्या वड्या कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. तेल छान कडकडीत गरम झाल्यामुळे अळूच्या वड्यांच्या खालची बाजू वर, वरची बाजू खाली याप्रमाणे करून मस्त खरपूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे आपण. ह्या अळूच्या वड्या खरपूस तळून तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे सगळ्या वड्या ते मी तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त सुरेख रंग खरपूस रंगाच्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी तुम्हाला आजची नक्की आवडेल, मला खात्री आहे. ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडते व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.